बावीस जानेवारीला पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू रामचंद्र आपल्या जागी विराजमान होणार आहेत. बावीस जानेवारीच्या कार्यक्रमाच्या नंतर किंवा कार्यक्रमाच्या दिवशी आमंत्रण देण्यासाठी आज नांदेड शहरामध्ये पूर्ण शहरात गल्ली गल्लीत आमंत्रण देण्यासाठी रामभक्त फिरत आहेत. त्याचप्रमाणे गावागावात सुद्धा फिरत आहेत. त्याच गावागाव फिरण्याच्या अंतर्गतमध्ये आज पुयनी येथे आज आम्ही अक्षदा वाटप करण्यासाठी आलेलो आहोत. आज पुयनीवासीय सर्व आपल्या गावात राम मंदिराला दर्शनाला येण्यासाठीच्या अक्षदा वाटप करत आहेत. मी आपल्यामार्फतही आवाहन करतोय की आपल्या घरी आलेली अक्षदा ही राम जन्मभूमीला येण्याच्या आमंत्रणाची अक्षदा आहे. आपण ही अक्षदा इक इतरत्र न ठेवता ही अक्षदा बावीस तारखेपर्यंत आपल्या देवघरातच ठेवायची आहे आणि बावीस तारखेच्या नंतर आपल्याला ही अक्षदा घेऊन राम मंदिर अयोध्येला जायचं आहे. जर काही कारणास्तव आपलं अयोध्येला जाणं होत नसेल तर ही अक्षदा आपल्याजवळील कुठल्याही मंदिरात बावीस तारखेनंतर अर्पण करायची आहे.
पाच हजार वर्षाच्या नंतर आज रामभूमीमध्ये आज राम बावीस जानेवारी या दिवशी आज आपल्या इथं येत आहेत आणि समजा भारतभर मोठा उत्साह दिवाळी साजरी होत आहे. याच माध्यमातून पुयनी या गावामध्ये आमच्या गावकऱ्याच्या वतीनं बावीस जानेवारी त्या दिवशी आमच्या गावामध्ये दिवे लावून दिवाळीसारखा मोठा सण साजरा करणार आहोत. फटाके वाजवणार आहोत. इतर मोठमोठाले आम्ही या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये जे काय अयोध्यामध्ये जे काय होत आहे ते इथं आम्ही टी व्हीवर दाखवणार आहे. मोठ्या उत्साहानं आमच्या गावामध्ये साजरा करणार आहोत. आणि आज आम्ही सकाळीपासून आज रामभूमीमधून जे अक्षदा आलेले आहेत ते आज आमच्या गावकऱ्याच्या वतीनं सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत तंटामुक्त अध्यक्ष व सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही घरोघर जाऊन आज रामाचे अक्षदा आम्ही घरोघर जाऊन येण्याचं आमंत्रण देत आहोत.